नमस्कार मंडळी, Information Bits चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण आलो आहोत उज्जैन म्हणजेच महाकाल नगरीमध्ये. आज आपण या नगरीमध्ये महाकाल महालोक पाहणार आहोत, जो खूप मोठा असा परिसर आहे. या व्हिडिओमध्ये आपण महालो महालोक कॉरिडॉरमध्ये कुठे कुठे फिरू शकतो, कोणत्या कोणत्या प्रतिमा इथे उभ्या केलेल्या आहेत ते पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ संपूर्णपणे पहा. हा आहे पार्किंग एरिया. इकडे आपण टू व्हीलर पार्क करू शकतो आणि इकडच्या साईडला फोर व्हीलर पार्क करू शकतो. पार्किंग एरियाही खूप मोठा आहे. हा पूर्ण कॉरिडॉर म्हणजे महालोक कॉरिडॉर हा नऊशे मीटर इतका लांब आहे. इकडे समोर आहे त्रिवेणी संग्रहालय. हे म्युझियम आहे आणि ही शिवलिंग बघा, छोट्या छोट्या कॅन्डल्सपासून सुंदर अशी मोठी भव्य अशी शिवलिंग तयार केलेली आहे. खूप सुंदर दिसते ही पण. येथे आहे श्री महाकाल महालोक. असे म्हटले जाते की काशी विश्वनाथच्या कॉरिडॉरपेक्षा चार पटीने मोठे हे कॉरिडॉर आहे. खूप मोठे असे कॉरिडॉर आहे. हे सकाळी सहा वाजता चालू होऊन रात्री दहा वाजेपर्यंत चालू असते. हे समोर दिसते आहे ते प्रवेशद्वार आहे. या प्रवेशद्वाराला नंदी द्वार असे म्हटले जाते. येथे बघू शकता गणेशाची किती सुंदर अशी मूर्ती आहे. आणि हा एरिया फिरण्यासाठी जवळपास आपल्याला पाच ते सहा तास लागतात. म्हणजे जो की बारकाईने असं निरखून पाहायचे असेल तर पाच सहा तास लागतात. हे बघू शकता त्रिशूलाची किती छान मूर्ती आहे. त्यासाठी खूप वेळ लागतो फिरण्यासाठी, त्यामुळे इथे व्हेकल सुद्धा आहे ज्यामध्ये बसून आपण पूर्ण एरिया पाहू शकतो.
हे समोर बघू शकता भगवान शिवची खूप सुंदर अशी मूर्ती आहे जी ध्यान मुद्रेमध्ये दाख दर्शवली आहे. ह्याला लोटस पॉइंट असे म्हणतात ह्या पॉइंटला. इथे खूप सारे असे कमळाचे फुलं दर्शवले आहेत आणि चारी बाजूला सिंहाचे प्रतिमा दाखवलेले आहेत आणि मध्ये फाउंटन आहे जो संध्याकाळच्या वेळेला खूप सुंदर दिसतो हा व्ह्यू. हे भगवान शिवची ध्यान मुद्रेतली प्रतिमा खूप सुंदर दिसत आहे. आणि हे आहे त्या लोटस पॉइंटच्या पुढे आल्यानंतरच सप्तऋषी सेक्शन म्हणून दिसतो, जिथं सप्तऋषी स आपल्या भारतातले सगळे भाव महान असे ऋषी यांची प्रतिमा तिथे लावलेली आहे. आणि हा स्तंभ आहे जो या ठिकाणचा सर्वात उंच असा जवळपास चौ चोपन्न फूट उंच असा हा शिवस्तंभ आहे, ज्या शिवस्तंभाच्या वरच्या बाजूला अशा पंचमुखी शिव अशी शिवची प्रतिमा आहे. आणि हे गणेशजी यांची प्रतिमा खूप सुंदर आहे. आणि ही भगवान कार्तिकेय यांची मूर्ती आहे, तीही खूप सुंदर दिसत आहे. आणि त्याच्या पुढे आल्यानंतरच हा जो रथ दिसत आहे यामध्ये हा हे दृश्य म्हणजे त्रिपुरासुर वध हे दृश्य किती सुंदर पद्धतीने दर्शवले आहे. आणि त्याच्या समोर हे नवग्रह मंडळ आहे. पूर्ण इथे नऊ ग्रहांची माहिती दिलेली आहे.
हे हा जो पूर्ण एरिया आहे तो नऊशे मीटर लांब इतका आहे आणि ज्या ह्या एरियामध्ये जवळपास एकशे आठ असे पिलर उभा केलेले आहेत, ज्या पिलरवर असं त्रिशूल आणि भगवान शंकरांच्या वेगवेगळ्या अशा मुद्रा ह्या यांचे चित्रण केलेले आहे. हे सगळे नवग्रह आहेत. ठिकठिकाणी असे पिण्याच्या पाण्याची सोय केलेली आहे आणि हे बघू शकता इथे खूप मोठा असा फिल्टर बसवलेला आहे जेथून स्वच्छ असे पिण्याचे पाणी येते. हे पाण्यासाठीच केलेलं हे पूर्ण सेक्शन आहे. हे समोर दिसत आहे ते भारत माता मंदिर आहे. इथेही ध्यान मुद्रेमध्ये शिवांची खूप छान मूर्ती आहे. याच कॉरिडॉरमध्ये एक रेस्टॉरंट पण आहे जिथे खूप छान अशी नाश्त्याची आणि जेवणाची सोय केलेली आहे. हे आहे भारत माता मंदिर. भारत मातेची ही खूप सुंदर अशी मूर्ती येथे आहे. या मंदिराच्या बाहेरच असा भारताचा नकाशा केलेला आहे आणि जेथे पूर्ण भारतामध्ये बारा ज्योतिर्लिंग कोठे कोठे आहेत ते दर्शवलेले आहे.
भारत मातेच्या मंदिराशेजारीच भक्त निवास आहे, जिथे राहण्याचीही सोय खूप छान आहे. या परिसरामध्ये खूप अशी झाडी लावलेली आहे, त्यामुळे उन्हाचा त्रास एवढा जाणवत नाही आणि त्या झाडाखाली ठिकठिकाणी बसण्याचीही सोय केलेली आहे, त्यामुळे थकवाही जाणवत नाही. भक्त निवास पण खूप मोठे आहे. ह्याच परिसरात एक दोन किलोमीटर अंतरावरच महाकाल ज्योतिर्लिंगाचे मंदिर आहे. हे समोर दिसत आहे ते दुर्लभ दर्शन केंद्र आहे. हे आहे श्री मृत्युंजय महादेव मंदिर. खूप सुंदर असे म महादेवाचे मृत्युंजय महादेव मंदिर आहे. आता आपण आलेलो आहे दुर्लभ दर्शन केंद्रामध्ये. यामध्ये आपल्याला व्ही आर उपकरणाच्या साह्याने थ्री डी थ्री डीमध्ये तीनशे साठ डिग्री सेल्स तीनशे साठ डिग्रीमध्ये आपल्याला पूर्ण असं मंदिराच्या आतमध्ये आपण गाभाऱ्यात आहोत अशा पद्धतीनं आपल्याला दर्शनाचा अनुभव येतो.
हे बघू शकता, हे आहे व्ही आर उपकरण. याच्या साहाय्याने आपण प्रत्यक्ष आपण गाभारात आहोत आणि भगवान शिवचे दर्शन घेत आहोत असा आपल्याला अनुभव, खूप छान असा अनुभव येतो. हे बघा, असं लावलं जातं आणि याच्यात आपल्याला भस्मारती किंवा देवाचे पूजा, आणखी वेगवेगळे धार्मिक विधी याचा खूप छान असा अनुभव येतो. हा आत्तापर्यंत आपण दिवसा कसा कॉरिडॉर दिसतो ते पाहिलेला आहे. संध्याकाळचा व्ह्यू पाहण्यासाठी पुढील व्हिडिओ नक्की पहा. तोपर्यंत व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.